तिने 3 कोटी मागितले, त्यानं दिले. मग तिने 10 कोटी मागितले, पण त्यामुळं पुढे जे घडलं त्याने सगळेच उघडे पडले. सध्या महाराष्ट्राचं राजकारण हनी ट्रॅप प्रकरणानं चांगलेच चर्चेत आहे. या प्रकरणी विधानसभेत विरोधकांनी आवाज उचलला, पण नो हनी नो ट्रॅप असं कोणतंही प्रकरण नाही असं म्हणत मुख्यमंत्र्यांनी हा आरोप फेटाळून लावला. मात्र आता जळगावातील भाजपा नेत्याचा निकटवर्तीय प्रफुल्ल लोढावर हनी ट्रॅप प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. नेमकं प्रकरण काय, तो नेता कोण, या प्रकरणात नावं कोणाची, प्रकरण समोर कसं आलं हे जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात एका मोठ्या हनी ट्रॅप प्रकरणामुळे मोठी खळबळ उडाली आहे. राज्यातील तब्बल 72 वरिष्ठ अधिकारी आणि काही आजी माजी मंत्री हनी ट्रॅप मध्ये अडकल्याची शक्यताही वर्तवली जाते. नाशिक दौऱ्यावर असलेल्या राज्यातीलच एका मोठ्या नेत्यानं अनौपचारिक गप्पांमध्ये हा गौप्यस्फोट केला होता. आता या प्रकरणात अनेक मोठी नावं समोर येत आहेत आणि त्यानंतर praful lodha या व्यक्तीला अटक देखील करण्यात आली आहे. जळगावच्या पहूर इथले praful lodha यांच्यावर मुंबईतल्या साकीनाका आणि अंधेरी पोलीस ठाण्यात हनी ट्रॅप, पॉक्सो आणि बलात्काराचा गुन्हा दाखल आहे. या प्रकरणी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते एकनाथ खडसे म्हणाले, praful lodha हे मंत्री girish mahajan यांचे निकटचे कार्यकर्ते आहेत. काही वर्षांपूर्वी लोढा याची आर्थिक परिस्थिती नाजूक होती, त्यानंतर काय चमत्कार झाला कोणास ठाऊक, लोढा अचानक कोट्यावधींचे मालक झाले असा सवाल करत त्यांचा तपास पोलिसांनी करावा अशी मागणी माजी मंत्री एकनाथ खडसेंनी केली होती. praful lodha अटक झाल्यानंतर 5 जुलैला मुंबई पोलीस जळगावला आले होते. त्यांनी जळगावसह जामनेर आणि पहूर इथल्या लोढा यांच्या मालमत्तांची एकाच वेळी चौकशी आणि तपासणी केली. त्यावेळी पोलिसांनी त्यांच्याकडे लॅपटॉप आणि 2 पेनड्राईव्ह जप्त केल्याचं म्हटलं जात आहे. तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या कार्यकाळात लोढा विरोधात तक्रार झाली होती. त्यावेळी पोलिसांनी तपासणी केली आणि त्यानंतर 15-20 दिवसांपूर्वी लोढा यांच्या पाहूर, जामनेर, जळगाव, नाशिक इथल्या घरी पोलिसांनी छापा टाकला. ही तपासणी सीडीसाठीच असल्याचा दावा खडसेंनी केलाय. आता हे प्रकरण समोर कसं आलं या संदर्भात काही गोष्टी सुद्धा समोर येत आहेत. महसूल खात्याच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याला जाळ्यात अडकवल्यानंतर सुरुवातीला त्याच्याकडे 3 कोटी रुपयांची मागणी करण्यात आली. उगाच इज्जतीचा पंचनामा नको म्हणून त्यानं ती 3 कोटी दिले, पण ती मागणी पूर्ण झाल्यानंतर पुन्हा 10 कोटींची मागणी झाल्यानं संबंधित अधिकारी अस्वस्थ झाला आणि या प्रकरणाला वाचा फुटल्याची चर्चा आहे. आणखी 10 कोटींची मागणी झाल्यावर त्यानं पैसे द्यायला नकार दिला. त्यानंतर संबंधित महिलेनं नाशिक पोलिसांकडे अगोदर शोषणाची तोंडी तक्रार केली. पोलिसांनी त्या अधिकाऱ्याकडे विचारणा केली असता आम्ही समन्वयानं तोडगा काढतो असं त्या अधिकाऱ्यानं सांगितलं. काही दिवसांनी सदर महिला ही लेखी तक्रार देण्यासाठी पोलिसांकडे आली. या काळात संबंधित अधिकारी ठाण्याला गेला असता त्याची प्रकृती बिघडली आणि तिथं त्यानं या महिलेच्या विरोधात तक्रार दिली. पण पुन्हा दोघांमध्ये काही समझोता झाला, सेटलमेंट झाली आणि परस्पर विरोधी तक्रारी मागे घेण्यात आल्याचं सांगितलं जात आहे.
संबंधित अधिकारी किंवा अन्य कोणाचीही अधिकृत तक्रार नसल्यानं या प्रकरणात पोलीसही हतबल झाले आहेत. दरम्यान शनिवारी 19 जुलैला एका पथकानं नाशिकमध्ये येऊन संबंधित हॉटेलची तपासणी केली. तसंच हॉटेल रूम सील केल्याची चर्चा आहे. मात्र नाशिक पोलिसांनी याला दुजोरा दिलेला नाही. पण सध्या त्या हॉटेलच्या त्या मजल्यावर जाण्यास मनाई करण्यात आली असं देखील सांगितलं जात आहे. जामनेरच्या पहूर इथले मूळ निवासी प्रफुल्ल रायचंद लोढा यांच्या विरुद्ध 3 जुलैला साकीनाका पोलीस ठाण्यात पॉक्सो, बलात्कार, खंडणी आणि फसवणुकीचा गुन्हा दाखल झालाय. तर 14 जुलैला अंधेरी MIDC police ठाण्यात पॉस्को अंतर्गत बलात्कार, हनी ट्रॅपचा गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. साकीनाका पोलिसांनी 5 जुलैला चकाला येथील लोढा हाऊसमधून त्यांना अटक केली. 62 वर्षीय praful lodha यांच्यावर नोकरीचा आमिष दाखवून 16 वर्षीय मुलगी आणि तिच्या मैत्रिणीसोबत अश्लील वर्तणूक केल्याचा आरोप आहे. या दोनही मुलींवर अत्याचार करून त्यांचे आक्षेपार्ह फोटो घेण्यात आले. इतकंच नाही तर या मुलींना लोढा हाऊसमध्ये बंद करून धमकावल्याचा देखील आरोप आहे. या प्रकरणी जळगावसह जामनेर आणि पहूर इथली लोढा यांच्या मालमत्तांची तपासणी करून संबंधित काही जणांचे इन कॅमेरा जबाब नोंदवण्यात आले. तसंच दुकानं खरेदी विक्री आणि भाड्यानं देण्याची देखील चौकशी केली. या चौकशी दरम्यान एक लॅपटॉप, 2 पेन ड्राईव्ह आणि काही इलेक्ट्रॉनिक उपकरणं जप्त केल्याची देखील माहिती आहे. या प्रकरणाची सध्या गुप्त पद्धतीने चौकशी सुरू आहे. यात संशयित व्यक्तींचे व्हिडिओ कॉल्स, हॉटेलमधल्या भेटी आणि मोठे आर्थिक व्यवहार यांचे पुरावे तपास यंत्रणांच्या हाती लागण्याची शक्यता आहे. या चौकशीत अनेक धक्कादायक गोष्टी समोर येण्याची शक्यता वर्तवली जाते. या प्रकरणातील गांभीर्य लक्षात घेता अनेक मोठ्या व्यक्तींनी तेरी भी चूप मेरी भी चूप असं म्हणत मौन बाळगलंय आणि त्यामुळंच हे प्रकरण गंभीर असल्याचं बोललं जात आहे. हा praful lodha नेमका आहे कोण, त्याच्यावर देखील एक नजर टाकूयात. praful lodha हे जळगावमधील भाजपा नेत्याचे निकटवर्तीय मानले जातात. 2024च्या लोकसभा निवडणुकीत एका पक्षानं त्यांना तिकीट दिलं होतं, पण 5 दिवसातच ही उमेदवारी मागे घेण्यात आली. त्यानंतर फडणवीसांच्या उपस्थितीत त्यांनी भाजपात प्रवेश केला. लोढा हे पूर्वाश्रमीचे आरोग्य दूत म्हणून ओळखले जातात आणि आता हेच हनी ट्रॅपमध्ये अडकले आहेत. चर्चेतील हनी ट्रॅप संदर्भातील वेगवेगळे मुद्दे बाहेर येत आहेत. विधिमंडळ अधिवेशनात काँग्रेस नेते नाना पटोलेंनी या संदर्भात विषय उपस्थित केला होता आणि पेनड्राईव्ह देखील सादर केलेला. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी देखील नाशिकच्या हॉटेल चालकाचे कारनामे उघड केलेले. अनेक मोठे अधिकारी आणि बहुतांश नेत्यांनी नाशिकच्या त्या हॉटेलचा पाहुणचार घेतल्याचा गौप्यस्फोट आव्हाडांनी केलेला. जितेंद्र आव्हाड म्हणाले होते की नाशिकचा तो हॉटेल चालक बहुतांश राजकीय नेत्यांच्या जवळच आहे. तो त्या नेत्यांची सगळी सोय करतो. त्यानं एक रूम केली आहे त्या हॉटेलमध्ये आणि 8 कोटी रुपयांचे कॅमेरे बसवले आहेत. या कॅमेऱ्याचा वापर तो पुढाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना अडकवण्यासाठी करतो. त्यावर मुख्यमंत्र्यांनी हनीही नाही आणि ट्रॅप नाही असं सांगत विषय फेटाळून लावला होता.
त्यावर हनी ट्रॅप नाही तर नाशिकला चौकशी कशाची करताय? कायद्याला आम्ही जुमानत नाही यातून आलेला हा माज आहे, कारण भाजपच्या लॉन्ड्रीमधून काहीही केलं तरी क्लीन होता येतं, असं म्हणत ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अरविंद सावंतांनी मुख्यमंत्री आणि सरकारच्या कामावर सवाल उपस्थित केले. या संपूर्ण प्रकरणामुळे राज्याच्या राजकीय आणि प्रशासकीय वर्तुळात तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. यात अनेक मोठ्या नेत्यांची नावं ही समोर येण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. या गुप्त चौकशीतून नेमकं काय बाहेर येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतंय कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.